नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि उद्या आहे 9 तारीख आणि मंगळवार, तर गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, समाधान सगळं तुमच्या घरामध्ये नांदो, तुमच्या घरामध्ये ऐश्वर येवो, लक्ष्मी माताचा अखंड कृपा राहो हीच लक्ष्मी मातेच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत उद्या धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा कशी करायची, त्याच्यामध्ये काय भरायचं, साहित्य खाली काय ठेवायचं, हे सगळं तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. ही सेवा जर तुम्ही उद्या केली तर तुमच्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कधीही कमतरता राहणार नाही. अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील, अखंड लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होत राहील. कुठून ना कुठून तुमच्याकडे सतत पैशाचा ओघ चालू राहील. जास्त कर्ज झालेलं असेल तर ते सुद्धा फिटण्यास मदत होते. किंवा घरामध्ये भरपूर पैसा येतोय पण तो टिकत नाही, आलेला पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने जर जात असेल तर ते सुद्धा थांबण्यास तुम्हाला मदत मिळते. तर ही सेवा जी आहे खूप छान आणि खूप प्रभावशाली सेवा आहे. ही तुम्ही वर्षातनं 3-4 वेळेस सेवा जर केली तर कधी करायचं हे मी तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअपला किंवा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी सांगत जाईन. तर उद्या पाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, दारामध्ये पाणी शिंपडायचं आहे, दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे, छानशी रांगोळी काढायचं आहे. आज सोमवार आहे तर बघा मी ओम नमः शिवाय म्हणजे महादेवाचे चित्र काढून मी रांगोळी काढलेली आहे. आणि उद्या पाडव्याचं जितकं काय करायचं आहे तितकं सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवलेलं आहे. तर उद्या तुम्हाला हे असंच करायचं आहे. सगळं झाल्यानंतर मग आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे, गॅस ओट्याची पूजा करायची आहे, म्हणजे किचनमध्ये गॅसची वगैरे सगळी पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपलं जे देवघर आहे ते देवघर आपल्याला उद्या पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. वरून सगळे जाळ्या जळमटे सगळं काढून घ्यायचं आहे. उद्या म्हणजे खूप चांगला मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर जर आपण जी सेवा केली तर त्याचं खूप छान आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. उद्या म्हणजे कुठल्याही कामाला जर सुरुवात केली, कुठलंही काम व्यवसाय काही जरा तुम्हाला करायचा असेल तर त्याच्यासाठी उद्याचा दिवस हा खूप चांगला आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही सगळे देवघर स्वच्छ करून घेतल्यानंतर देव आहेत आपले ते सगळे देव आपल्याला खाली काढून घ्यायचे आहेत. तर इथं बघा मी स्वामींना सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे. सगळ्या स्वामींना सगळ्या देवांना आंघोळ्या घातलेल्या आहेत आणि स्वामींची वस्त्र मी त्यांच्यासमोर काढून ठेवलेले आहेत त्यांना घालण्यासाठी. आज सोमवार असल्यामुळे त्यांना पांढरे वस्त्र घालायचे आहेत.
तर इथं बघा दोन्ही स्वामींसाठी मी वस्त्र काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मागं गाय आहे त्यांच्या आणि सगळे देव स्वच्छ आपल्याला घासून पुसून घ्यायचे आहेत. ते तुम्हाला त्याच्यासाठी लिंबू, हळद आणि दही मिक्स करून सगळे देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला कापूरसुद्धा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सगळे देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा कसे सगळे देव आपले स्वच्छ झालेले आहेत आणि आता सगळे देव मी एक एक करून वरती पूजा करून घेणार आहे, म्हणजे वरती मांडायचं आहे. देवघरामध्ये जे स्प्रे असतो ते स्प्रेसुद्धा आपल्याला मारून घ्यायचा आहे, म्हणजे देवघर एकदम सुगंधित आणि खूप छान दिसतं. तर इथं बघा मी धनलक्ष्मी जो आपला कुबेर कुंचम आहे तो इथं स्वच्छ करून पुसून ठेवलेला आहे. या लक्ष्मी माता आहेत, यासुद्धा बघा स्वच्छ आणि खूप सुंदर दिसत आहेत. तर ही आहे तुळजाभवानी, आपली कुलदेवी म्हणजे कुलस्वामिनी, आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली देवी. त्याच्यानंतर ही छोटे छोटे दिवे आहेत, वटवृक्ष दिवा आहे, महादेवाची पिंडी, अन्नपूर्णा माता, बाळूमामा, हे सगळे सगळे जे आपले छोटे मोठे आपल्या देवघरामध्ये जितके आपल्याला साहित्य लागतं उद्या किंवा आज पूजेसाठी ते सगळं साहित्य मी इथं स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे आहे धूपदाणी, धूप लावण्यासाठी मी ह्याचा जास्त वापर करते. त्याच्यानंतर गजलक्ष्मी, हे महादेवाचे छोट्या छोट्या पिंडी, त्याच्यानंतर रुद्रयंत्र आणि हे 500 कॉईन आपल्याला धनलक्ष्मी कुबेरच्या खाली ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी 500 कॉईनसुद्धा मी स्वच्छ पितांबरीनं घासून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्या स्वामीसाठी लोटी भांडं आहे ते सुद्धा मी स्वच्छ घासून घेतलेलं आहे. तर आता बघा धनलक्ष्मी कुबेर कुंचमच्यामध्ये जे साहित्य असतं ते साहित्य सगळं आपल्याला एका डिशमध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं आपलं साधं पाणी टाकायचं आहे आणि ते दोन्ही पाणी आणि गुलाब पाणी टाकून आपल्याला हे सगळं साहित्य जे आहे त्याच्यामधील जे आपण वस्तू टाकतो, बांगड्या, गोमती चक्र, कवडी, सगळं ते सगळं सगळं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये आणि गुलाब पाण्यामध्ये. गुलाब पाणी टाकल्यामुळं त्याचा वास पण छान येतो आणि शायनिंग पण छान येते. तर हे सगळं तुम्हाला बघा नारळ तेवढा साईडला काढून ठेवायचा आहे, कारण नारळ ओला करायचा नाही. आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं साहित्य जे आहे तुम्हाला पाणी टाकून स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला देवघर देवपूजा केल्यानंतर देवघराच्या समोर जितकी जागा असेल, जर भरपूर जागा असेल तर तुम्ही मोठं ताट ठेवू शकता, छोटे असेल तर छोटं ताट ठेवू शकता, एकदम कमी जागा असेल तर तुम्ही एखादं लाल कलरचं वस्त्रसुद्धा तुम्ही अंथरून ठेवू शकता. तर सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर एक पितळाचं ताट घ्यायचं आहे किंवा स्टीलचं पितळाचं जर नसेल तर तुम्ही स्टीलचंसुद्धा ताट घेऊ शकता किंवा छोटी डिश असेल तर ती डिशसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
आणि ती देवघराच्या समोर तुम्हाला अगोदर त्या ताटामध्ये जर ताट घेतला तर ताटामध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, साईडला दोन रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ताटाच्या खाली अगोदर तुम्हाला थोड्याशा पाकळ्या टाकायच्या आहेत, फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये सुद्धा तुम्हाला एक डिश ठेवायची आहे आणि त्या डिशमध्ये 5-5चे जे कॉईन आहेत आपण जे स्वच्छ केलेले आहेत ते 5-5चे कॉईन ठेवायचे आहेत. 5-5चे कॉईन ज्यावेळेस आपण ठेवतो त्याच्यावर सुद्धा किंवा त्याच्या खाली हळदी कुंकू थोडंसं व्हायचं आहे आणि त्याच्यावरती 5चे कॉईन ठेवायचे आहेत. मग अष्टलक्ष्मी कमळ दल असं तयार होतं आणि त्याच्यावर आपल्याला नंतर मग लक्ष्मी कुबेर कुंचम, धनलक्ष्मी कुबेर कुंचम हा ठेवायचा आहे. पण आपण दरवेळेस काय त्याच्यामध्ये तांदूळ भरतो, सगळं साहित्य भरतो, तर ह्या वेळेस तसं आपल्याला काहीही भरायचं नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय भरायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि तशीच सेवासुद्धा तुम्हालासुद्धा करायची आहे. तर बघा इथं देवघराच्या समोर भरपूर जागा आहे, तर इथं थोड्याशा मी अशा पाकळ्या टाकून घेते आणि त्याच्यावरती एक डिश ठेवते, त्याच्यामध्ये मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि स्वस्तिकवरती हळदी कुंकूसुद्धा वाहिलेलं आहे. तर आता त्याच्यावर आपल्याला थोड्याशा पाकळ्या टाकायच्या आहेत, म्हणजे एक आसन लक्ष्मीसाठी आपण प्रत्येक ह्याच्यासाठी आसन देत असतो, दिव्याच्या खाली आसन देत असतो, त्याचप्रमाणे पाकळ्याचं आसन आपल्याला लक्ष्मीच्या खाली द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे 5च्या कॉईनची एक डिश ठेवलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा थोडंसं आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. 4 जरी दाणे आपल्याला अक्षद्याचे त्याच्यावरती ठेवायचे, जास्त टाकलं तर कुबेर कुंचम जो आहे तो व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं 4 दाणे तरी अक्षदा त्याच्यावरती टाकायचे आहेत. आणि मग आपल्याला हा धनलक्ष्मी कुबेर कुंचम ठेवायचा आहे आणि कुबेर कुंचमची सेवा अशा प्रकारे करायची आहे. तर ही बघा असं पूजा करायची आहे. आणि हा जर कुंचम तुम्हाला पाहिजे असेल अशा डिझाईनमध्ये किंवा अशा क्वालिटीमध्ये तर नक्की कमेंट करून सांगा, कारण हे सुद्धा कुंचम आता तुम्हाला ह्या महिन्यामध्ये बघायला मिळतील. तर हे सुद्धा कुंचम आपल्याकडं आता येणार आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे आहेत, त्याच्यानंतर फुलं टाकायचे आहेत, फूल टाका किंवा थोड्याशा फुलाच्या पाकळ्यासुद्धा टाकल्या तरी चालतील. त्याच्यानंतर तुम्हाला 1चे, 2चे, 5चे, 10चे जे डॉलर तुमच्याकडे असतील ते डॉलर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत किंवा 10च्या, 20च्या, 50च्या, 100च्या, 200ची ज्या नोटासुद्धा तुमच्याकडे आहेत त्या ठेवायच्या. तर सगळे मी जितके सुट्टे पैसे होते तेवढे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या थोड्याशा आपल्याला नोटासुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे. धनलक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये धन येण्यासाठी, धनधान्याची बरकत होण्यासाठी तुम्हाला लक्ष्मी मातेला उद्या प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये असंच धनधान्य येऊ दे, माझं घर धनधान्यानं भरू दे, सुख समृद्धी शांती आरोग्य माझ्या घरामध्ये नांदू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे सगळं त्याच्यामध्ये ठेवण्याचं साहित्य आहे.
तर बघा इथं नारळ आहे आणि ह्याच्या छोटी जी डब्बी आहे त्याच्यामध्ये धने आहेत आणि सोन्याचे दोन मणीसुद्धा आहेत. तर आपल्याला ते जे धन आहे ते धन तिथं ठेवायचं आहे आणि त्याच्या साईडला थोडेसे तांदूळ टाकून आपल्याला त्याच्यावरती हा छोटा लघु नारळ आहे आपला, तो लघु नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हळकुंड ठेवायचा आहे. प्रत्येक वस्तू ज्यावेळेस आपण ठेवणार आहोत त्यावेळेस एक एक वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आता शंख आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी देव्याय नमः, ओम लक्ष्मी माता देव्याय नमः किंवा ओम विष्णू नारायण आहे, कुठलं तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला म्हणत एक एक वस्तू घ्यायची आहे. आता बांगड्या एवढ्या कलरच्या बांगड्या आहेत तर एक एक कलरच्या बांगड्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला 11 वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर ती वस्तू तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहेत. तर बघा इथं लघु नारळ अशा प्रकारे आपल्याला पूजा करायचा आहे. त्याच्यानंतर कमळाची फुलं आहेत ब्रासोमध्ये, ती सुद्धा मी तिथं ठेवलेली आहेत. आणि जे चांदीचं फूल आहे ती वरती खूप लक्ष्मीच्या वरती मी तिथंच ठेवलेलं आहे, कारण चांदी लक्ष्मीला प्रिय आहे. तर कुठलीही एक वस्तू किंवा एखादा शिक्का जरी आपण त्यांच्या चरणी अर्पण केला तरी ते सुद्धा खूप चांगलं असतं. आणि त्याच्यानंतर आज गजरा भेटला नाही तर मी उद्या गजरा आणणार आहे, पण आज साधा आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं अशा प्रकारे गजरा अर्पण केलेला आहे. तर पूर्ण असं आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेला अलंकारित करायचं आहे, पूर्ण सजवून घ्यायचं आहे आणि सगळी एक एक ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला ओम लक्ष्मी माता देव्याय नमः, ओम लक्ष्मी देव्याय नमः किंवा गायत्री मंत्र किंवा कुठला तुम्हाला दुसरा जर मंत्र कुठलाही जर येत असेल तर तो मंत्र म्हणत म्हणत ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला सिद्ध करायच्या आहेत. उद्या जितकं तुम्ही सेवा कराल लक्ष्मी मातेची तितकं 10 पटीनं तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. तर उद्या अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या सेवा करायची आणि जे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही कमलात्मक जरी मंत्र म्हटलात तरीसुद्धा खूप चांगला आहे, पण कमलात्मक मंत्र म्हणायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळं ओम लक्ष्मी देव्याय नमः, ओम लक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र जरी म्हटलात तरी खूप म्हणजे तुमची पूजा लवकर होईल, कारण पाडव्याची सगळ्यांनाच उद्या गडबड असते. पण तेवढ्या गडबडीमध्ये सुद्धा तुम्हाला ही सेवा करायचीच आहे जर तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर. त्याच्यानंतर सगळ्या वस्तूवर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे, धूप ओवाळायचा आहे आणि तुम्हाला त्याच्या सगळं झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य त्याच्या पुढं ठेवायचं आहे. जी लक्ष्मी मातेसमोर आपल्याला उद्या नैवेद्य गोड आपले जी घरी स्वयंपाक तयार होतो त्याचा नैवेद्य ठेवायचा आहे.
आणि सगळ्यांवर एक एक फूल आपल्याला नक्की अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्या सगळ्या वस्तूंना उद्या सिद्ध करून बाहेर ठेवायचं आहे. जितकी उद्या आपण सेवा करू तितकं आपल्यासाठी कमीच आहे. जे आपण चांगलं काम कार्य करतो, चांगलं कर्म करतो, त्याचं फळसुद्धा आपल्याला नक्कीच भेटत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या वस्तूवर अगरबत्ती फिरवायची आहे आणि उद्या सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये भरपूर सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरामध्ये आर्थिक अडचण आहे, आर्थिक परिस्थिती जी आहे ती तुमची सुधारणार आहे. तर धूप दीप ओवाळून घेतल्यानंतर सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर हात जोडून तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री सुक्त एकदा तरी उद्या नक्की म्हणायचं आहे. जर नसेल येत तर तुम्ही मोबाईलवर लावून ठेवा आणि तुम्ही फक्त ऐका. आणि जर येत असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री सुक्त मराठी आणि संस्कृतमध्ये दोन्हीमध्ये पण आहे. जे तुम्हाला म्हणता येईल किंवा जे तुम्हाला कळेल त्याची भाषा पण आपल्याला कळली पाहिजे संस्कृतमध्ये, तर ते तुम्हाला उद्या म्हणायचं आहे. आणि लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. जी तुम्हाला प्रार्थना करायची आहे ती तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी मातेचा वास राहण्यासाठी तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. तिने घरामध्ये निरंतर वास करावा, आपल्या घराची भरभराट व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आणि उद्या तुम्हाला ही सेवा नक्की करायची आहे. उद्या सारामृताचा एक तरी पठण करायचं आहे. आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला बेसनचे लाडू करायचे आहेत. हे बेसनचे लाडू कशासाठी, तर परवा स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला उद्या बेसनाचे लाडू 2 तरी करायचेच आहेत. ते लाडू आपण आपल्या स्वतःच्या हाताने बनवायचे आहेत. म्हणजे उद्या संध्याकाळी सगळं झाल्यानंतर तुम्हाला 2 लाडू, 5 लाडू, 7, 11 जितके शक्य असतील तितके लाडू बनवून तुम्हाला उद्या ठेवायचं आहे. आणि परवा दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी सारामृताचं एक पठण करायचं आहे. तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जप 11 वेळेस म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना लाडू खूप प्रिय आहेत, तर तुम्हाला लाडूंचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रकट दिन साजरा करायचा आहे. आपल्या गुरुमाऊलीचा जन्मदिवस जवळ म्हणजे परवाच आलेला आहे. श्री स्वामी समर्थ.